आपल्या सोबत बाबा आहेत, तर बाबांकडून जाणून घेऊया की त्यांचा लाडका आमदार कोण असेल. बाबा, तालुक्यातील लाडका आमदार कोण?
पडणारा.
पन्नारा लाडका आमदार असेल. तुमची पसंती कुठल्या आमदाराला?
पडणारच.
पन्नाराला. तर मतदान कोणाला करणार तुम्ही?
जो पडणारा आमदार त्याला.
आयला बाबा जरा वेगळंच उत्तर देते ते गड्या, काय करणार नाही, रगेल बाबा आहेत आपल्या समोर. नमस्कार मंडळी, मी राहुल बिबे, E R Marathi news मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. विषय तसा अगदी खळखळीचा आणि गंभीर पण आहे, कारण आता आली आहे विधानसभा. विधानसभा म्हणजेच आमदारकी. तर आपण आज आलेलो आहोत निमगाव केतकी या गावामध्ये. निमगाव केतकी म्हणजेच पानाचं निमगाव. पानाचं निमगाव म्हणलं की तसं गाव हे चर्चेत असतं बरं का मंडळी, कारण या गावामध्ये आजूबाजूच्या संपूर्ण पंचक्रोशीतील लोक निमगावमध्ये येत असतात. कारण निमगाव केतकी व्यापारासाठी अत्यंत मोठं गाव आहे आणि त्या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि आपण इंदापुरातील ती निमगाव केतकीतील सर्व पंचक्रोशीतील लोकांकडून जाणून घेणार आहोत की इंदापूरचा लाडका आमदार कोण होणार, हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय मामा भरणे की अजून कोणी? प्रवीण माने आहेत, परत आप्पासाहेब जगदाळे पाटील आहेत. आणि नवीन विषय चर्चेत आला आहे की नुकतेच हर्षवर्धन पाटील आता तुतारीमध्ये प्रवेश करणार आहेत. ते तर ठीक आहे, परंतु अजून एक चर्चेचा विषय असा आहे की खासदारकीला ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं त्या कार्यकर्त्यांचं काय? आणि indapur तालुक्यातील ती कार्य कार्यकर्ते आहेत आप्पासाहेब जगदाळे पाटील, ऍडव्होकेट राहुल मखरे, तसेच मुकुंद शेठ शहा, भरत शेठ शहा असे अनेक कार्यकर्ते आहेत. तर या कार्यकर्त्यांचं काय, असे अनेक प्रश्न आपल्या समोर उपस्थित होत आहेत. तर निमगाव केतकीमधील काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, बाजार करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांना जाणून घेऊया की नेमकं त्यांचं मत काय आहे. नमस्कार दादा. नमस्कार दादा. आता आमदारकी लागलेली आहे, तर आपल्या तालुक्याचा लाडका आमदार तुम्ही कुणाला म्हणून घोषित करणार? दत्तामामा भरणे आहेत, प्रवीण माने आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत की अजून कुठली नावं indapur तालुक्यात उदयास येणार? तुम्हाला काय वाटतं?
अजून ती
म्हणजे तुमची पसंती कुणाला, हर्षवर्धन पाटील की भरणे मामा? कसं आहे, काही शेतकरी ग्रामीण भागातील आहेत तर त्यांना कॅमेरा फेस करण्यासाठी भीती वाटते. तर आपल्या सोबत आजी आहेत, तर आजींना विचारूया. आजी, आता आमदारकीचं इलेक्शन लागतंय, तालुक्याचा लाडका आमदार कोण होणार? दत्ता मामा भरणे की हर्षवर्धन पाटील की प्रवीण माने का आप्पासाहेब जगदाळे? तुमचं काय मत आहे यावर?
आमचं मत पैसे देतात ती.
पैसे देतील ती, म्हणजे आपलं मत आपण पैशावर विकायचं असं तुमचं म्हणणं आहे का? तुमचं गाव कुठलं आहे?
गोतवंडी.
गोतवंडी गावामध्ये विकास झाला का?
गोतंडी गावामध्ये विकास झाला का? रस्ते आले, पाणी आलं, वीज आलं, आरोग्याच्या सोयी आल्या, झाला का विकास?
हा, झालं की.
तो विकास कुणी केला?
एवढं नाही सांगता येणार मला.
दत्तामामा भरणे आता चालूचे आमदार आहेत, त्यांनी विकास केला का हर्षवर्धन पाटलांनी केला?
हा, दत्ता आमदार.
मग तुम्ही निवडून कुणाला देणार?
बघू आता जावाची तवा येतील तवा.
तर आजीचं असं म्हणणं आहे की जवाचा तवा बघू, कारण की अजून उमेदवारी फिक्स दिली नाही, तर जो उमेदवार होईल त्यांना आजी निवडून देतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी काही विक्रेते आपल्या सोबत आहेत. राम राम मामा,
बोला.
आता आपल्या तालुक्याचं आमदारकीचं इलेक्शन लागलं आहे, तर तालुक्याचा लाडका आमदार म्हणून तुम्ही कोणाला निवडून देणार?
आता काय सांगू शकत नाही, बघ परत.
आपण दत्तमामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत, प्रवीण माने आहेत, तुमची पसंती नेमकी कोणाला?
सगळीच एकसारखी आहे, आता काय करता?
सगळे एकसारखे आहेत, तर मग नवीन चेहरा सांगताय का तुम्ही कोण जो विकास करेल?
किती? साठ रुपयाची. बरं रे, पण मला गिरायक बघून दे.
मामांचं सध्या गिरायकावर लक्ष आहे, तर मामांना राजकारणापेक्षा व्यवसाय महत्वाचा आहे. तर आपण इकडे जे खाऊ विक्रेते आहेत, बाबा आहेत, तर बाबांना आपण जाणून घेऊया की नेमकी त्यांची पसंती. जे हरी माऊली, मग तुतारी वाजवायची का काय करायचं?
जय हरी. हर्षवर्धन.
हर्षवर्धन पाटील. बर, चालूचे तर आमदार दत्ता मामा भरणे आहेत, त्यांनी एवढी विकासाची कामं केली, तर पाटलांना तुमची नेमकी पसंती का?
नाही नाही, आम्ही पहिल्यापासून हर्षवर्धनची माणसं.
बर, बाबांचं असं म्हणणं आहे की आम्ही कट्टर भाऊंचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं भाऊच. तर आपल्यापाशी आजी आहेत, तर आजींना विचारून घेऊया. तुम्हाला दीड हजार रुपये आले का अकाउंटला?
अजून आलेले नाहीये.
अजून अजून आलेले नाहीत. तर तुमचं गाव कुठलं?
मी निमगावची आहे.
निमगावचीच आहे. तर तुमची पसंती कुठल्या उमेदवाराला असेल?
ना.
दत्तामामा भरणे, हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे.
अं, हे अं, भरणे मामा.
भरणे मामा. भरणे मामाच का नेमकं? काय नेमकं भरणे मामांनी काय केलं?
नाही करतात का, करत नाही असं काय करतात ना.
काम करतात भरणे मामा.
हो, करतात.
तर ताईंचं म्हणणं असं आहे की भरणे मामा काम करतात म्हणून त्यांची पसंती दत्तात्रय मामा भरणे यांना असेल. नवीन शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊन घेणार आहोत की त्यांची पसंती कोणाला. तर काही व्यापारी वर्ग देखील आपल्याकडे आहे आणि त्यांना देखील आपण विचारूया नेमकी त्यांची पसंती कोणाला असेल. राम राम दादा, आपल्या तालुक्यामध्ये आता आमदारकी लागत आहे, तर तुमच्या पसंतीचा आमदार कोण होईल?
राम राम. हर्षभाऊ.
हर्षभाऊच का?
हर्षभाऊ.
दत्तात्रय मामा भरणेंनी एवढा विकास केला आणि हर्षभाऊंचं कसं नेमकं काय?
भाऊ शिवाय पर्याय नाही indapur तालुक्याला.
भाऊशिवाय पर्याय नाही. बरं, भाऊंनी काय केलं? काम काय, विकास काम आतापर्यंत जेवढी कामं केली ती भाऊंच्या माध्यमातून झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आतापर्यंत कामच केली ती.
नमस्ते मामा, गाव कुठलं तुमचं?
बोला. गोतोंडे.
गोतंडी. तर आता तालुक्यात आमदारकी लागली आहे, तुमच्या पसंतीचा आमदार कोण असेल?
दत्ता मामा भरणे.
दत्ता मामा भरणेच का नेमकं?
त्यांनी काम जास्त केले.
हा, तर ह्यांचं असं म्हणणं आहे की दत्ता मामांनी कामं भरपूर केलेले आहेत, दत्ता मामांचं नाव नाही तर काम गाजतंय. तर आपण अजून काही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं मत काय आहे. हा नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
नमस्कार. आमचं गाव गोतंडी.
गोतंडी. तर आता तालुक्यामध्ये आमदारकी लागत आहे, तर तुम्ही कोणाला निवडून द्याल?
मी स्वतःच.
तुम्ही स्वतःच? असं का बरं? हर्षवर्धन पाटील आहेत, दत्ता मामा आहेत, प्रवीण माने आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत.
आपण उत्तर कसं आहे, मी स्वतःच.
आपण स्वतः का? तुम्हाला फक्त मतदानाचा अधिकार आहे, तुम्ही उमेदवारी जाहीर करणार आहे का?
हा.
त्याची प्रोसेस काय ते बाकीच्या गोष्टी माहित आहेत का?
हो, आहे की.
सगळ्या माहित आहे. ह्यांचं असं म्हणणं आहे की स्वतःच आमदार होणार, ह्यांना आमदारच नकोय. ठिकाणी आपण निमगाव केतकीच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी बाबा आहेत. राम राम बाबा.
पंधरा.
आपल्या तालुक्यामध्ये आता आमदारकीचं इलेक्शन लागलेलं आहे, तर तुमच्या पसंतीचा आमदार कोण असेल?
आता आम्हाला म्हाताऱ्या माणसाला काय कळत नसलं बाहेर.
काय कसं कळत नाही? मतदानाचा अधिकार आहे, तुम्ही नेमकं मतदान कोणाला देणार? दत्ता मामा भरणे, हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे.
अरे आता पोरं सांगतील त्याला मतदान आम्ही करायचं, आम्हाला काय कळायचं असलं तर.
आपण तुमच्या गा गाव कुठलं तुमचं?
भरणेवाडी.
भरणेवाडी. भरणेवाडीमध्ये विकास झालाय का?
मग काय झालं रे होय, बघ आता
झालाय का विकास भरणेवाडीमध्ये? मग भरणेवाडीचा असून देखील तुमच्या गावचेच आमदार दत्तात्रय मामा भरणे आहेत, तर तुम्ही त्यांचं नाव का घेत नाही?
वि- विकास. अहो कुणाच नाव घेता इथं, आम्हाला काय कळतं त्यातलं असलं, आम्हाला नाही तसं काय कळत,
पण तुमचा तुमच्या मनाचा आमदार तुम्ही कोणाला निवडून द्याल?
आम्हाला नाही काय कळत तसलं भैया.
तर या बाबांचं असं म्हणणं आहे की राजकारणामधलं त्यांना काही कळत नाही. या ठिकाणी आपल्यापाशी आजी आहेत, तर आजींना आजींकडून जाणून घेऊया त्यांची पसंती कोणाला असेल. आजी, आपल्या तालुक्यामध्ये आमदारकीचं इलेक्शन लागलेलं आहे, तर तुमच्या आवडीचा उमेदवार कोण असेल?
नाही बाबा,
दत्ता मामा भरणे, हर्षवर्धन पाटील. गाव कुठलं तुमचं?
लिमगावाच आहे.
निमगाव. निमगाव मध्ये विकास झाला का? तो विकास कोणाच्या माध्यमातून झाला?
काय आपण हाय अंगठा बाबा, काय आपल्याला कळत आहे त्यातलं.
तर आजींचं असं म्हणणं आहे की शिक्षणाअभावी. राम राम बाबा,
बोल.
गाव कुठलं तुमचं?
गाव निमगाव आहे.
निमगाव. तर आपल्या indapur तालुक्यात आता इलेक्शन लागते आमदारकीचं, तर तुमच्या पसंतीचा आमदार कोण?
आमदार आता तसं नाही सांगता येत.
दत्ता मामा भरणे, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने. तर या ठिकाणी काही आपल्याकडे युवक वर्ग देखील आहेत. तर राम राम दादा, गाव कुठलं तुमचं?
राम राम. नावीरोय.
नाविरुई.
हा.
तर आपल्या तालुक्यात इलेक्शन लागत आहे आता आमदारकीचं, तुमच्या आवडीचा उमेदवार कोण आहे?
दत्ता मामा भरणे.
दत्ता मामा भरणेच नेमकं का?
अहो जेवढं म्हणजे indapur तालुक्यात त्यांनी देवाचं म- मंदिर बांधले, ते देवाच्या देवाने मतदान दिले तरी भरणे मामा निवडून.
नुसत्या देवांचं मतदान मिळालं तर भरणे मामा निवडून येतील असं यांचं म्हणणं आहे. तर मामांनी काय काय कामं केली तुमच्या भागात?
अहो लय कामं केले, रस्ता नव्हता, मंदिरं बांधली सगळे, डांबरी टाकला, सभा मंडप सगळं टाकलं.
आरोग्याच्या काही सोयी सुविधा आहेत?
हाय त्या एक दवाखाना हाय सोसायटीचं, मी बँक टाकली मामानी न्हावीत.
बँक टाकली, शिक्षणाच्या सुविधा आहेत तिथं?
हाय त्या.
तर एकंदरीत असं ह्यांचं म्हणणं आहे की सगळ्या योजना सुख सुविधा यांच्या गावामध्ये आहेत. तर या ठिकाणी काही बाबा आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडून काही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी वयस्कर बाबा आहेत. तर राम राम बाबा.
राम राम.
आपल्या तालुक्यामध्ये आता इलेक्शन लागत आहे, तर तुमचं नेमकं पसंती कोणाला असेल, कुठला उमेदवार निवडून द्याल?
पवार साहेब.
पवार साहेब म्हणतील ती. तर पवार साहेबांनी अजून त्यांचा उमेदवार निश्चित केला नाही.
होईल की निश्चित.
म्हणजे ह्यांचं असं एकंदरीत म्हणणं आहे, जे पवार साहेब उमेदवार देतील तोच उमेदवार ते निवडून देतील. या ठिकाणी अजून एक वयस्कर बाबा आहेत, तर आपण त्यांना प्रश्न विचारूया. राम राम बाबा.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
गाव लिमगाव.
निमगाव केतकी. आता आमदारकीचं इलेक्शन आलंय, कुठला आमदार निवडून देणार?
अरे काय सांगा येते तसं?
दत्ता मामा भरणे, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब, प्रवीण माने.
हा बर बर बर, कुठला तर देऊ की एक.
पण तुमच्या आवडीचा कोण उमेदवार आहे?
अरे काय नाही तसं मला कळत नाही रे काय.
आपण विकास केला काय, आरोग्याच्या सोयी?
अरे कशाचा विकास आहे? अरे विकास कुठलाच आमदार करीत नाही, कुठलाच नाही आमदार करीत विकास.
तर या बाबांचं असं म्हणणं आहे की कुठलाच आमदार विकास करत नाही. तर आपण अजून काही इकडं बाजारामध्ये आलेले शेतकरी आहेत, युवक वर्ग आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा गाव कुठलं?
छत्तीसगड.
छत्तीसगड के ये इधर के नहीं है. सोबत काही ग्रामस्थ आहेत. राम राम मामा.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
गोतंडी.
गोतंडी गावचे मामा आहेत. तर आता आमदारकीचं इलेक्शन लागले, लाडका आमदार म्हणून तुम्ही कोणाचं नाव घ्याल?
बर. जे तू तारीख उभं राहील त्याचं.
म्हणजे तुतारी कोणता अजून निश्चित झालं नाही ना?
जे होईल की कोणतरी.
मग जर समजा तुतारीत जर हर्षवर्धन पाटील जर आले तर तुम्ही त्यांचा प्रचार प्रसार?
शंभर टक्के, शंभर टक्के.
अजून एक असा प्रश्न आहे, मग ज्या कार्यकर्त्यांनी सुप्रियाताईंना निवडून देण्यासाठी प्रामाणिक काम केलं त्या कार्यकर्त्यांचं काय? आप्पासाहेब जगदाळे यांनी प्रामाणिक काम केलं, ऍडव्होकेट राहुल मकरे आहेत त्यांनी प्रामाणिक काम केलं, शहा कुटुंब आहे त्यांनी प्रामाणिक काम केलं, त्यांचं काय?
मी काय म्हणतोय, जी तू तारीख उभा राहील ते निवडून येईल.
तर या दादांचं असं म्हणणं आहे की तुतारी ज्यांना उमेदवारी देईल तो उमेदवार निवडून देतील.
धन्यवाद.
तर या ठिकाणी आपल्या सोबत आजी आहेत, तर आजीकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं मनाचा पसंती उमेदवार कोण. आपल्या तालुक्याचा आमदार लागतंय, तालुक्याचं इलेक्शन आहे आजी, तर तुम्ही कोणाला निवडून द्याल?
हा, कुणाला देऊ निवडून?
म्हणजे तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव लिमगाव.
लिमगाव.
हा,
मग लिमगाव मध्ये हर्षवर्धन पाटलांनी विकास केला, भरणे मामांनी, प्रवीण मानेंनी, आप्पासाहेब जगदाळेंनी, कुणी विकास केला?
कुणा केलं? आम्हाला काहीच देत नाही, ते घेत नाही, ते आम्ही कुणालाच मत द्यायचं नाही.
अहो तुम्हाला तर पस्तीस वर्षाच्या पुढे एसटी प्रवास फुकट आहे की,
हा. आता बायासनी फुकट वाटलंय की आता पैसे
मग ते दीड हजार आले का तुम्हाला?
आम्हाला कुठं दिले बाया? द्या की आता.
आणि तुम्हाला प्रवास आहे की एसटीचा फ्री मध्ये, त्याचं काय?
रोज कोण जात इष्टीला?
तर आजीचं असं म्हणणं आहे की काम करणाऱ्या उमेदवारास आम्ही पसंती देऊ. तर या ठिकाणी देखील आजी आहेत, तर आपण आजीकडून जाणून घेऊया. आजी, नेमकी तुमची पसंती कोणाला आहे?
आता कुणाला द्यायची पसंती? आम्हाला काय रुपया नाही आणि कशाची पसंती द्यायची तुम्हाला? हा,
म्हणजे दत्तामामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, आप्पासाहेब प्रवीण माने यांनी तुमच्यासाठी काही केलं नाही असं म्हणायचंय का?
नाही नाही नाही, काहीच केलं नाही आमच्यासाठी, तर काहीच दिलं नाही आम्हाला. ज्याला ज्याला दिलं त्याला दिलं, आम्हाला काय दिलं तेव्हा?
शासनाने तुमच्यासाठी योजना आहे ना, पस्तीस वर्षाच्या पुढे बस प्रवास फुकट.
मग आम्हाला दिलंच नाही ना, दिलंच नाही आम्हाला, आलंच नाही. आहे का माहिती?
पण एसटीचा प्रवास फुकट आहे ना तुम्हाला?
एसटीचा प्रवास आहे की फुकट.
मग अजून काय काय तुम्हाला सुखसुविधा पाहिजेत?
मग आता दुसरं काय नको, आता बायांना कितक्याला पैसे मिळत, तीन तीन हजार मिळाले ते, मग आम्हाला काय मिळालं?
तर या आजींचं असं म्हणणं आहे की आमचं वय कमी म्हणजे जास्त आहे, तर त्या पैशाची गरज आम्हाला आहे. तर या ठिकाणी देखील आजी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आम्हाला काय मिळत? ढेकळं मिळते ती का? काय मिळत?
शासनाकडून काही सोयी सुविधा आल्या का नाही तुम्हाला?
नाही आले, कशाचे आले ते तेव्हा आम्हाला?
मग तालुक्याचे तर लाडके दत्तमामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, त्यांनी काही
हा, हर्षवर्धन पाटील तर लय देतो बायदाळा उग.
मग दत्तमामा भरणेंनी काय दिलं का?
हो,
तुमचं गाव कुठलं आजी?
निमगावच आहे यार.
निमगावचा विकास झाला का?
हम्म, झाला विकास मस्त झाला.
रस्ते, वीज असेल,
बक्की आमच्या वाटेला जाऊन इतक्याला खड्डा आम्हाला चालाय सुद्धा येत नाही रात्रीचं. आणि आम्हाला काय रे म्हाताऱ्या माणसाला मिळतं काय? या बायांना मिळते ते पैसे तीन तीन हजार चार चार हजार मिळते या ह्या, आणि आम्हाला काय मिळतं?
नवीन आमदार निवडून द्यायचा का मग?
हा
दत्तामामा भरणे, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने.
हो, सगळी द्यायची ती हाय ना, एवढी देऊ द्यायची ती निवडून
तर आजीचं असं म्हणणं आहे की तीन हजाराची गरज त्यांना आहे.
आम्हाला काय.
ठिकाणी आपल्या समोर आजी आहेत, तर आजींकडून जाणून घेऊया. आजी, आपल्या तालुक्याचं इलेक्शन लागतंय, तर आमदार म्हणून कुणाला निवडून द्याल?
हा, आमदार होय.
हा,
मला पैसे कुणीच दिले नाही तर.
तुम्हाला पैसा आला नाहीत अजून?
नाही.
आपण ती योजना पस्तीस वर्षाच्या आतील महिलांना आहे.
आणि मग कवा द्यायचं पैसे मला?
तुम्हाला बसची योजना आहे, बस फुकट आहे तुम्हाला.
बस फुकट असली मग काय झालं?
तर बाकीच्या योजनाही तुम्हाला पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, मला पैसे पाहिजे तर तेव्हा मत देईन.
म्हणजे जो आमदार तुमच्यासाठी काम करेल तर त्यांना तुम्ही,
म्हातारी माणसाने काय खायचं?
तर या आजींचं असं म्हणणं आहे की जो आमदार वयस्कर लोकांसाठी कार्य करेल त्यांना त्यांची पसंती असेल. तर आपण पाहूयात अजून. तर या ठिकाणी काही युवक वर्ग देखील आहे आपल्यासोबत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की तालुक्याचा लाडका आमदार कोण. नमस्कार दादा, गाव कुठलं तुमचं?
नमस्कार. कचरवाडी.
कचरवाडी. तर तालुक्याचं आमदारकीचं इलेक्शन लागले, तर लाडका आमदार म्हणून कुणाला निवडून द्याल?
दत्तात्रय मामा भरणे.
दत्तात्रय मामाच भरणे नेमके का?
चांगला माणूस आहे, काम करतो या.
कुठली कुठली विकास कामं मामांनी केली?
सगळे केले ते, रस्त्याची कामं केली, ते बांधकाम हे, घरकुल बऱ्याच लोकांना दिलेले आहे ते.
तर यांचं असं म्हणणं आहे की दत्तात्रय मामा भरणे यांनी विकासाची कामं भरपूर केलेली आहेत, गोरगरिबांना घरकुल योजनेतून घरकुल मंजूर करून दिलेले आहेत, म्हणून त्यांची पसंती तालुक्याचे लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे यांना राहील. तर या ठिकाणी बाजारामध्ये अजून काय आहेत, खाऊ विक्रेते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की तालुक्याचा लाडका आमदार कोण होईल. राम राम मामा.
राम राम.
तर आता आपल्या तालुक्यात आमदारकीचं इलेक्शन लागतंय, गाव कुठलं तुमचं?
निमगाव.
निमगाव केतकी. निमगावचा विकास झाला का?
झाला की.
काय काय विकास कामं झाली निमगाव मध्ये?
रस्त्याची कामं झाली सगळी.
अजून दुसरं काय?
सगळीकडे पाणी पुरवठा झाली, पाण्याची योजना झाली.
तर तुमची पसंती कोणाला असेल नेमकी?
भरणे मामा.
भरणे मामा. तर या दादांचं देखील तेच म्हणणं आहे की विकास कामं झाली म्हणून आमदार दत्ता मामा भरणे. तर ताई, गाव कुठलं तुमचं?
कवठळे.
कवठळे. तर तुमचा पसंतीचा उमेदवार कोण असेल?
भरणे मामा.
भरणे मामा का?
भरणे मामाच.
भरणे मामाचा आहेत. तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला आले का?
आले की.
आले का अकाउंट? त्या तीन हजारामध्ये खुश?
हो, खुश.
आपल्या सोबत बाबा आहेत, तर बाबांकडून जाणून घेऊया की त्यांचा लाडका आमदार कोण असेल. बाबा, तालुक्यातील लाडका आमदार कोण?
पडणारा.
पन्नारा लाडका आमदार असेल. तुमची पसंती कुठल्या आमदाराला?
पडणारच.
पन्नाराला. तर मतदान कोणाला करणार तुम्ही?
जो पडणारा आमदार त्याला.
आयला बाबा जरा वेगळंच उत्तर देते ते गड्या, काय करणार नाही, रगील बाबा आहेत आपल्या समोर. तर आपल्या या ठिकाणी शेतकरी वर्ग आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. राम राम.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
बिजवडी कारखाना.
बिजवडी कारखाना. तर आपल्या तालुक्याचं आमदारकीचं इलेक्शन येत आहे, तर तुमची पसंती कोणाला?
हा, दत्तामामा भरणे.
दत्ता मामा भरणेच का?
दत्तामामांनी विकास त्या पद्धतीने केला.
काय काय केलं बिजवडीमध्ये विकास काम?
बिजवडीमध्ये रस्त्याची कामं झाले, ते फिल्टर प्लांट झाल्यात.
अजून आरोग्याच्या काही सोयी सुविधा?
हा झाल्यात ना.
अजून काही इच्छा आहेत का मामांनी की गावामध्ये आमच्या हे ही कामं करावी ती?
मामांनी भरपूर कामं केलेली आहेत.
तर मामांच्या विकास कामांवरच जनता खुश आहे आणि पुन्हा एकदा पाच वर्षासाठी जनता म्हणते की आमदार दत्तात्रय मामा भरणे तेच येणार. तर बाजारामध्ये अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी बाबा आहेत, तर बाबांकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं. राम राम.
राम राम दादा.
गाव कुठलं तुमचं?
आपलं गरीबाचं गाव बारामती.
बारामतीचा आहात का? विषय खूप मोठा आहे. बारामतीचा बाबा आपल्याला या ठिकाणी सापडलेला आहे. तर आमच्या तालुक्याबद्दल काही तुम्ही चार गोष्टी सांगाल का?
चांगलं आहे, काय गाव चांगलं आहे, धंदा चांगला आहे, बागायत बाग आहे, डाळिंबाचा बाग आहे.
तर तालुक्यातील आमदार निवडून कोण यावं असं तुम्हाला वाटतंय?
आता आपलं भरणे मामा.
भरणे मामाच. तर एकंदरीत तालुक तालुक्यामध्ये विकास कामं काय काय केली मामांनी?
आता आमच्या आमचं पुरतं आम्हाला बारामतीच माहिती आहे, इकडचं माहित नाही.
बारामतीत विकास झाला,
हा आमचे दादा.
दादांनी विकास केला.
हा मग
मग दादा जे उमेदवार अ, indapur तालुक्यात देतील तर अ, पवार साहेबांना साथ नाही का तुमची?
ती येणार. आमचे दोन्ही गुरे एकच आहेत बारामतीचे.
मग असं अ, वेगवेगळं का?
वेगवेगळं पॉवर कंपनी एक आहे, नाव एक आहे आम्हाला.
हा, यांचं असं म्हणणं आहे की दादा असो की साहेब असो, पवार म्हटलं की जे पवार सांगतील तेच करतील.
हा.
तर या ठिकाणी अजून काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची पसंती नेमकी अ, कुठल्या उम- उमेदवाराला असेल. अ, व्यापारी वर्गातील लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय. अ, राम राम मामा, अ, गाव कुठलं?
राम राम. लासूरने.
लासूरने. तर अ, आमदार म्हणून तुम्ही कोणाला निवडून द्याल?
आता नवीन माणूस लागेल आमदार म्हणून.
नवीन माणूस म्हणजे दत्ता मामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, आप्पासाहेब आहेत, प्रवीण माने आहेत. तुमची पसंती हर्षवर्धन पाटलांनाच का नेमकी तुमची पसंती काय नेमका?
हर्षवर्धन पाटील. नवीन पाहिजे आता जरा.
नवीन, मग नवीन साठी नवीन उमेदवार आहेत ना, हर्षवर्धन पाटील याच्या अगोदर पण होते ना,
ते बरोबर आहे, पण आता नवीन ते ते काम करणार आहेत ना.
म्हणजे मामांनी काम केले असे म्हणायचं नाही तुम्हाला.
केलीत की.
मग कामाला मतदान का नवीन चेहऱ्याला मतदान?
नवीन चेहऱ्याला जरा.
तर दादांचं म्हणणं आहे की कामाला मतदान न करता नवीन चेहऱ्याला मतदान करूयात. चला तर मग अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया अ, त्यांच्या प्रतिक्रिया.
अरे राम राम.
राम राम बाबा, गाव कुठलं?
निमगाव.
निमगाव केतकी. अतिशय गर्वाने बाबांनी आपल्या गावाचं नाव घेतलेलं आहे. तर तालुक्यात आमदार म्हणून कोणाला निवडून द्याल?
हा,
आमदार आमदार म्हणून कोणाला निवडून द्याल आता?
अजून फिक्स केलं नाही.
आहेत की दत्तमामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने.
परवण मान्याला देणार.
प्रवीण मानेला. प्रवीण माने का नेमकं? आता दत्तमामा भरणेंनी तर एवढा विकास केला, हर्षवर्धन पाटील आहेत त्यांनी विकास केला, तिकडे आप्पासाहेब आहेत त्यांचं कार्य चांगलं.
ते भाजपमध्ये गेली म्हणून ते त्यांना द्यायचं नाही मतदान.
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचंय की जो नेता भाजपमध्ये गेलेला आहे त्या नेत्यांना मतदान करायचं नाही. चला तर मग अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार दादा, गाव कुठलं तुमचं?
हा बोला की. गोकळी.
गोकळी.
हो.
तर तालुक्यात काही दिवसात आमदारकीचं इलेक्शन येते, लाडका आमदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
अं, सध्या तर काय मी सांगू शकत नाही. ज्यावेळेस अं, चालू होईल त्यावेळेस बोलू शकतो, मी सांगू शकतो.
आपण दत्ता मामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे.
शक्यतो मला वाटतंय भरणे मामाच.
भरणे मामा का नेमकं? मामांचं नाव सारखं काका.
अहो असा विषय होतोय की कामं भरपूर केलेत त्यांनी ना.
मामांनी कोणकोणती नेमकी कामं कोणकोणती केली?
अहो गावातली कामं, indapur तालुक्यातली कामं भरपूर त्यांनी केलेली आहेत, त्यामुळे ती वाटतंय तसं हो म्हणून.
म्हणजे एकंदरीत मत तुमचं की कामाला मतदान केलं पाहिजे. तर या ठिकाणी दुसरे बाबा आहेत की आपण यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी त्यांची पसंती कोणाला.
हो, काम झालं तरच ना.
बाबा, तालुक्यात आमदारकीचं इलेक्शन येते, तुमची पसंती कुठल्या उमेदवाराला?
हर्षवर्धन पाटलाला.
मग एकीकडे हर्षवर्धन पाटील, दुसरीकडे मामा. मामांचा विकास करण्याची पद्धत आहे, त्याला डावलून हर्षवर्धन पाटील का?
हर्षवर्धन पाटील म्हणजे माणसातला माणूस म्हणते ते हर्षवर्धन पाटील.
आणि मामांबद्दल काय?
मामा बी चांगले, मामाची नाही काय अडचण.
पण तुमचं प्राधान्य हर्षवर्धन पाटलांना असेल. हर्षवर्धन पाटलांनी काय विकास कामं केलीत ती काय सांगू शकतात?
भरपूर केले ती. पंच्याण्णव पासून हर्षवर्धन पाटलांनी लय कामं केले ती.
कोणकोणती कामं केली? गाव कुठलं तुमचं?
गाव आमचं गोतंडी.
गोतंडी. गोतंडीमध्ये पाटलांबद्दल म्हणजे पाटलांनी विकास केला तर ह्यांचं म्हणणं असं आहे की हर्षवर्धन पाटलांनी गावोगावी विकास केल्यामुळे त्यांची पसंती हर्षवर्धन पाटलांना असेल.
केला केला.
तर आपल्यासोबत दादा आहे, तर दादाकडून या ठिकाणी काही व्यापारी वर्ग आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया बाबांची प्रतिक्रिया. राम राम बाबा.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
शेळगाव.
शेळगाव. तर आमदार म्हणून तुम्ही कुणाला निवडून द्याल?
कोणाला निवडून द्याल
म्हणजे दत्तमामा भरणे, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब, प्रवीण माने.
पवार साहेब जे उमेदवार देतील ते निवडून येणार आहे.
तर या बाबांचं असं म्हणणं आहे की पवार साहेब ज्या कोणाला संधी देतील तो उमेदवार निवडून येईल. तर मग अजून एक आणखी एक प्रश्न असा निर्माण होतो की खासदारकीला ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं तर त्या कार्यकर्त्यांचं काय? indapur तालुक्यामध्ये अं, आप्पासाहेब जगदाळे असतील, ऍडव्होकेट राहुल मकरे असतील, शहा कुटुंब असेल, तर यांच्याबद्दल काय नेमकं? जर पाटलांना उमेदवारी दिली तर यांनी काय करायचं?
अहो ते पवार साहेब ठरवतील ना कुणाला उमेदवार द्यायची कुणाला न द्यायची, तुम्ही आम्ही जनतेने काय ठरवायची?
तर दादांचं म्हणणं आहे की पवार साहेब जे ठरवतील तेच जनता करणार. आज या ठिकाणी आपल्यापाशी काही शेतकरी आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची पसंती नेमकं कुणाला. इंदापूरचं आमदारकीचं इलेक्शन लागतंय, आमदार म्हणून तुम्ही कुणाला निवडून द्याल?
आमदार म्हणून
दत्तामामा भरणे, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे, परत प्रवीण माने आहेत.
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटलांना नेमकी तुमची पसंती का?
वीस वर्ष झालं हर्षवर्धन पाटलाला देते, मग अजून पंचवीस पाच वर्ष द्यायची, पंचवीस वर्ष
म्हणजे हर्षवर्धन पाटलांची काही विकास कामं आहेत का?
आहेत की.
तुमचं गाव कुठलं?
वरकुटे खुर्द.
वरकुटे खुर्द. वरकुटे खुर्द म्हणजे विकास झाला का?
झाला की.
मामांनी काही विकास नाही केला वरकुटे गावामध्ये?
केला की, आता जे त्याची पसंती असते.
हा, तर यांचं म्हणणं आहे की ज्याची त्याची पसंती, तर यांची पसंती हर्षवर्धन पाटलांना आहे. तर या ठिकाणी अजून बाबा आहेत, तर बाबांचं म्हणणं जाणून घेऊया नेमकी त्यांची पसंती कोणाला. तर राम राम बाबा.
राम राम.
तालुक्याचं इलेक्शन लागलेलं आहे, आमदारकीचं इलेक्शन आहे, तुमची पसंती नेमकी कोणाला?
शेतकऱ्याच्या मालाला भाव दिल त्याला पसंती.
म्हणजे आता जी सत्तेत आहे ते शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देत नाहीत असं आहे का?
हा, भाव देत नाहीत शेतकऱ्याला.
तर या दादांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मालाला जो कुठला उमेदवार असेल त्यांनी जर भाव दिला तर त्यांना ते निवडून देतील. E R Marathi news या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.